एस टी आगाराच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका, भर रस्त्यात बस नादुरुस्त, प्रवाशांचे हाल, आगार व्यवस्थापक पवन टाले यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह, वाहतुकीचाही खोळंबा. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची सेवा ही ग्रामीण भागाचा कणा मानली जाते. मात्र सध्या जळगाव जामोद आगाराचा कारभार पूर्णपणे रामभरोसे सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. आगाराच्या नियोजन शून्य कारभारामुळे आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी मुख्य बस स्थानकाच्या बाहेरील नांदुरा जळगाव मुख्य रस्त्यावर अकोला येथून जळगाव येणारी बस क्रमांक M H zero nine F L double zero पासष्ट ही बस भर रस्त्यात बंद पडली. यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. मिळालेल्या माहितीनुसार एम एच झिरो नऊ एफ एल डबल झिरो पासष्ट ही बस प्रवाशांना घेऊन येत असताना बस आगाराच्या बाहेरील मुख्य रस्त्यावर अचानक तिच्या इंजिनमध्ये बिघाड झाला आणि बस रस्त्याच्या मधोमध उभी राहिली. चालक आणि वाहकाने बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र तांत्रिक बिघाड गंभीर असल्याने बस हलली नाही. ऐन गर्दीच्या वेळी बस बंद पडल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आगार व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे आम्हाला हा त्रास सहन करावा लागत आहे. वेळेवर देखभाल केली असती तर ही वेळ आली नसती, अशा शब्दात प्रवाशांनी आपला संताप व्यक्त केला. या सर्व गोंधळाला आगार व्यवस्थापक पवन टाले यांचे ढिसाळ नियोजन जबाबदार असल्याचे बोलले जात आहे. आगारातील गाड्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली असून अनेक बसेसची पासिंग आणि नादुरुस्ती प्रलंबित असल्याची चर्चा आहे. आगार प्रमुखांच्या गाड्यांचे देखभालीकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात घालून या खटारा बसेस रस्त्यावर धावत आहेत. मात्र वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे आगाराच्या प्रतिमेला तडा गेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता प्रवासी आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. R C news twenty four साठी अनिल भगत, जळगाव जामोद.